हॅलो, ओळखलत ना? Shital Kshirsagar. हो, सॉरी सॉरी, म्हणजे लीलाची मावशी आई मी कालिंदी मोहिते. या दाखवते. लीलाचं लग्न झालं असतं तर या हॉलमध्ये झालं असतं. बघा, हां बघा, एजंटनी काय व्यवस्था केली आहे सुंदर. ही लीला पण ना पळून गेली ना, म्हणून हे सगळं झालेलं आहे. नाहीतर आज एजंटची विहीण म्हणून मिरवत असते मी. हरकत नाही, पण तुम्हाला मी हा हॉल दाखवते. या डेकोरेशन बघितलं, माझी लीला असती इथे. आणि झुंबर, आणि मला हे खूप आवडलंय. यातलं सगळं मी घरी घेऊन गेले असते. आणि यातलं एक झुंबर तरी मी नेऊन माझ्या बेकरीत लावलं असतं. मी खरंच सांगते तुम्हाला.
सो ताई,
माझ्या मुलींना आणि माझ्या यांना आवडलं नसतं, पण कालिंदीलाही सगळं खूप आवडतं. कसं आहे, आयुष्यात मला सगळं सेकंड हँड मिळालंय ना, दिस हे खूप छान आहे. <laughs>
सो ताई, लीलाच्या लग्नाची तयारी सुरू झाली असती तर ती कशा प्रकारे झाली असती, काय सांगाल त्याबद्दल?
काय सांगू मी तुम्हाला, एजंटकडून आहे ना एक 2-4 दागिने आणि एक 5-6 सोन्याच्या जरीच्या साड्या तर मी घेतल्याच असत्या. विहीणबाई आहे ना होणारी सासू, त्याच्यामुळे ते मी केलंच असतं. आणि लीलाच्या अंगावर ढीगभर दागिने असते, त्यातले अर्धे मी लीलाकडून काढून माझ्या कपाटात नीट सुरक्षित ठेवले असते. आणि लग्नाला येताना मी एजंटकडून सगळ्यात मोठी गाडी सांगितली असते की ती आम्हाला पाठवा, तरच आम्ही लग्न घरामध्ये येऊ. पण असे माझे खूप जे काही कल्पना होत्या, स्वप्न होती ना, ती सध्या तरी पूर्ण होताना दिसत नाहीयेत. तुम्ही बघितलेत ना माझी ती स्वप्न, तीच लक्ष्मी माता पैशाचा वर्षाव करते, तसं तसंच झालं असतं. आणि मला एजेसुद्धा कुबेरांच्या रूपात दिसले होते. हां, म्हणजे कुबेर, एजे आणि लक्ष्मी, लीला कशी छान जोडी दिसली असती. पण नाही, माझ्या सगळ्या स्वप्नांवर ह्या माझ्या लीलाने पाणी फेरलेलं आहे. अशी नतद्रष्ट दळभद्री कार्टी येते. सांगू नका तिला हे मी बोलले. तिला आता असं वाटतंय की मी तिच्याशी खूप छान छान बोलते आणि माझं तिच्यावरचं प्रेम वाढलंय, पण तसं काहीही नाहीये.
बरं ताई, एजेचं लग्न होताना दिसत आहे आणि लीलाला मनवण्यासाठी म्हणजे एजेबरोबर लग्न करण्यासाठी मावशी आई किती शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
कालिंदी आहे मी, असं काहीही सोडणार नाहीये मी. त्याच्यामुळे मी शेवटच्या क्षणापर्यंत काही ना काहीतरी प्रयत्न करणार आणि त्या श्वेताच्या जागी या लीलाला घुसवणारच. तुम्ही बघाच.
पण हे पण सांगू नका कोणाला, सिक्रेट आहे आपलं.
नक्कीच ताई, प्रेक्षकांनाही तसंच हवं आहे की लीलाचं लग्न एजेसोबत व्हावं, पण होणार की नाही हे मोठा प्रश्नचिन्ह आहेच.
करेक्ट.
पण ताई, पर्सनली तुम्ही हे लग्न आता किती एन्जॉय करताय?
हो, खूप मजा येते. म्हणजे काय होतं, इतर वेळी आम्हाला कामाच्या गडबडीमध्ये एकमेकांशी असं बोलायला किंवा यायला मिळत नाही. हे लग्नाचे असे काही प्रसंग आले ना की आम्ही सगळे कलाकार एकत्रही असतो आणि शिवाय एक 10-12 दिवस आता हे लग्नाचं शूटिंग चालणार आहे, त्याच्यामुळे दोन शॉट्सच्या मध्ये किंवा जेवताना आम्हाला बऱ्यापैकी थोडा वेळ मिळतो एकमेकांशी कनेक्ट व्हायला, मजा मस्ती करायला. सो डेफिनेटली खूप मजा येते आणि ऑफकोर्स काम हे तितक्याच सिन्सिअरली आणि गंभीरपणे चालू असतं, पण हे काही काही छोटे छोटे क्षण आम्हाला कामाला स्फूर्ती देत असतात.
नक्कीच ताई, तुम्ही प्रत्येक लुकमध्ये सुंदर दिसत असता, पण यावेळीचा लग्नाचा लुक तुमचा काही वेगळा असणार आहे का?
नाही, ॲक्च्युली खरं सांगायचं तर मला वाटतं कालिंदी ही इतकी काय म्हणूया, मध्यमवर्गीय आहे आणि ती एका अशा वर्गाचं प्रतिनिधित्व करते जिथे गोष्टी खूप जास्त उपलब्ध नाही आहेत. अशा वेळी ज्यात आहे त्यातही तुम्ही कसं छान दिसाल किंवा भाड्याने घेऊन किंवा असं करून तुम्ही छान दिसण्याचा प्रयत्नात असाल, अशी व्यक्तिरेखा असल्यामुळे तसं माझ्या अटायरमध्ये काही फार डिफरन्स नाही आहे. ऑफकोर्स वेगवेगळ्या साड्या आलेल्या आहेत, पण मला असं वाटतं की भूमिकेत इतके छान रंग उतरले आहेत माझ्या ह्या लग्नाच्या सगळ्या स्टोरीमध्ये की मला ते करताना खूप मजा येते. आणि त्याच्यामुळे एकदम जे टिपिकल असतं की प्रत्येक वेळी लग्नाच्या सीझन आपल्याला वेगळी हेअरस्टाईल, वेगळं काहीतरी करायला मिळेल. आणि ही मला असं वाटतं मी कालिंदीच्या भूमिकेत असताना ह्याची गंमत जास्त मी एन्जॉय करते की मला माझ्या भूमिकेतून वेगवेगळे प्रसंग जे सादर करायला मिळत आहेत. आणि ह्याचं श्रेय ऑफकोर्स zeemarathi आणि क्रिएटिव्ह टीम, आमचे लेखक, आमचे दिग्दर्शक या सगळ्यांची ही मेहनत आहे. आणि ती मला ते साकारताना किंवा त्या वेगवेगळ्या भावनांचं जे काही सादरीकरण होतं आहे ना, त्याच्यात मला मज्जा येते.
नक्कीच ताई, प्रेक्षकांनाही मजा येते, कारण तुम्ही प्रत्येक मालिकेत प्रत्येक वेगवेगळ्या लुकमध्ये, इवन वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये असता आणि ते प्रेक्षकांनाही आवडतं. ही कालिंदी प्रेक्षकांना कशी वाटते, तुम्हाला कसे रिस्पॉन्स येते?
जरी ही नकारात्मक व्यक्तिरेखा आहे असेल, म्हणजे तिला छटा थोड्याशा अशा गडद आहेत, काळेपणाकडे झुकणाऱ्या, तरी मला वाटतं एक प्रेक्षकांना आई म्हणून ती कुठेतरी आवडते असं मला वाटतं. कारण माझ्या तोंडी असलेले संवाद हे खूपच प्रॅक्टिकल विचारांचे आहेत, जे मला मी अभिनय करतानाही मला जाणवतं की हा काही जे विचार मांडले जात आहेत ते सरसकट आई वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे असतात, काळजीचे, काय म्हणूया भविष्यकालीन योजनांचे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं प्रेक्षकांना ती भावते आहे, ते तिच्याशी कनेक्ट होत आहेत आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा मला प्रेक्षक भेटत आहेत तेव्हा त्यांना कालिंदीचा राग येत असला, ती कसं वागते आहे लीलाशी किंवा ती तिला किती त्रास देते असं ते म्हणत असले तरी एक कलाकार म्हणून मला मात्र कायम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो की तुमचा राग येतो, तुम्हाला मारावं असं वाटतंय, पण छान काम करताय हां. सो ह्याची गंमत वाटते मला आणि त्यामुळे काय होतं की त्यांच्या ह्या अशा प्रतिक्रियांमुळे मला दर दिवशी लीलाला त्रास द्यायला अजून हुरूप येतो <laughs> आणि मी नवीन ऊर्जेने तिला त्रास देते. <laughs>
तीच ऊर्जा प्रेक्षकांनाही आवडते म्हणून ते तुम्हालाही तुमच्यावरही प्रेम करत असतात.
Thank you.
ताई, ऑफस्क्रीन बॉन्डिंग तुमचं कसं आहे, काय सांगाल त्याबद्दलही?
ओ, मला ना खूप नशीबवान म्हणते मी असं की माझ्याबरोबर वल्लरी विराज आणि आलापिनी निसळ अशा दोन तरुण मुली आहेत ज्या माझ्या मुलींचं काम करतायत आणि पहिल्या दिवसापासून आमच्यात खूप छान बॉन्डिंग झालं आहे. मला असं वाटतं की आमच्यातले काही समान असे जे विषय आहेत, पुस्तकं म्हणा, चांगलं फिल्म्स म्हणा किंवा एकूणच आमची कामाची पद्धत किंवा कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांना माझ्या एकंदरीत आत्ताबद्दलच्या कलाकार म्हणून माझा जे काही प्रवास झाला आहे त्याच्याबद्दल जाणून घेण्याची त्यांची उत्सुकता आणि आमच्यातलं प्रेम, आदर या सगळ्यामुळे हळूहळू आहे ना एक आई मुलीचं असं बॉन्डिंग तयार होत चाललंय. मी पर्सनल आयुष्यात माझं लग्न झालेलं नाही, मला मुलं नाहीत. ऑफकोर्स ओजस नावाचा माझा भाचा आहे जो माझा मुलगा आहे. तर त्याच्यामुळे मी काय होतं ह्या दोघींबरोबर सेटवर असताना ओजसबरोबर मी जसं वागते किंवा त्याच्याशी जसं मी बोलते किंवा मी ज्या काही विषयांवर मला असं वाटतं की मला ह्याला सांगायला हवं, तर नेमकं तसंच काही मला ह्या दोन मुलींबद्दल वाटत असल्याने मला वाटतं त्या त्यांच्या आईवडिलांपासून दूर राहत आहेत, तर त्यांना त्यांच्या आईची उणीव भासत नसेल आणि मला सुद्धा त्यांच्या रूपाने ओजस माझ्याबरोबर आहे किंवा असं एक वाटत राहतं. सो एका प्रोफेशनल ॲटमॉस्फिअरमध्ये एक फॅमिली बॉन्डिंग आमचं होतं आहे, त्यामुळे छान वाटतंय आणि मला या त्यांच्या रूपाने दोन छान मैत्रिणी मिळाल्या आहेत आणि I hope की आमची ही मैत्री आयुष्यभर टिकेल.
नक्कीच ताई, दोघींबद्दल सांगितलं, राकेशबद्दल काय सांगाल?
ओ, Rakesh is a gem of a person. तो खूप छान माणूस आहे आणि तितकाच सिन्सिअर ॲक्टर आहे. सेटवर असताना जेव्हा आम्ही सीन वाचतो किंवा आम्ही बरेचसे, आम्ही सगळेच कलाकार काहीतरी वाटलं तर एकमेकांना एक छान चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट जर सजेस्ट केली डिरेक्टर्सच्या समोर किंवा तर त्यांच्या अप्रुव्हलने ती आम्ही एकमेकांना सांगून त्याच्यामध्ये काही बदलही घडवतो. तर असं करण्यामध्ये राकेश खूप म्हणजे नेहमी तो त्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघतो. कधीही आपल्याला शिकवायला आली आहे असा त्याचा विचार नसतो.
त्यामुळे त्याच्यामुळे काम करताना खूपच मजा येते. आणि जरी आम्ही पडद्यावर म्हणजे तो माझा जावई काइंड ऑफ असं असलं तरी आमच्यात हळूहळू मैत्रीचं नातं निर्माण होत आहे. शिवाय तो उत्तम चित्रकार, उत्तम गिटारिस्ट, उत्तम काय म्हणूया, त्याच्यात ना अनेक कलांचा संगम आहे. तो खूप छान शिल्पकार आहे. तर त्याच्यामुळे त्याच्याशी बोलताना इतक्या अनेकविध विषयांवर बोलता येतं की त्याचं जे हिंदीचं स्टारडम आहे ते न घेता तो येत असल्याने माणूस म्हणून त्याच्याशी कनेक्ट होणं खूप इझी आहे आणि खूप मज्जा येते त्याच्याबरोबर काम करताना. आणि I look forward, म्हणजे मला असं वाटतं की हाच प्रोजेक्ट नाही, ह्याच्या पुढे सुद्धा अनेक प्रोजेक्ट्समधून आम्ही एकत्र काम करावं आणि कलाकार म्हणून आमची अजून अजून प्रगती व्हावी असं मला वाटतं.
ताई, लग्नाचा माहोल आहे आणि लास्ट टाईम आपण इंटरव्ह्यूजसुद्धा केले होते की तुम्ही तुमच्या लग्नाबद्दल सांगितलं होतं की म्हणजे लग्नासाठी म्हणजे अजून मी लग्न केले नाही आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे आणि त्याच्यावरती अजून लोक प्रेक्षक कमेंट्स करतात की कधी करणार आहात मग तुम्ही लग्न किंवा मुहूर्त आहे का यंदा तुमचं?
हो. I know. <laughs> हो, ऑफकोर्स, ऑफकोर्स मुहूर्त आहे. म्हणजे माझ्या आईच्या भाषेत सगळं तयार आहे, नवऱ्या मुलाची वाट बघतोय. <laughs> नाही, पण anyways, on a serious note, of course definitely I am waiting for the right person. आणि मला खात्री आहे की ज्यावेळी जी वेळ आणि माझ्यासाठी योग्य असेल त्यावेळी योग्य माणूस मला भेटेल.
नक्कीच ताई, thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता एजेच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
हो, खरं तर माझं मन होत नाही आहे, कारण कसं आहे, एजेंचं लग्न माझ्या लीलाशी होत नाही आहे ना, पण तरी कालिंदी आमंत्रण देते, त्याच्यामुळे ते आमंत्रण साधंसुधं असूच शकत नाही आणि हे लग्नसुद्धा साधंसुधं नसणारच आहे. काय आहे ह्याच्यामध्ये ट्विस्ट हे बघायला एजे आणि एजेंच्या लग्नाला नक्की या. हं?